देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्याच्या बुरुजावरून फडकवला राष्ट्रध्वज. तिन्ही सैन्य दलांची पंतप्रधानांना मानवंदना. आत्मनिर्भरतेसह समृद्ध भारत हा मंत्र देत पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून धाडसी घोषणा करत देश भविष्यात मोठी झेप घेण्यासाठी सज्ज असल्याचे दिले संकेत. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही, देश यापुढे अण्वस्त्र हल्ल्यांचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही, लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांचा पाकिस्तानला थेट इशारा. शत्रूला ताकदीनं प्रत्युत्तर देण्यासाठी सुदर्शन चक्र मोहिमेची पंतप्रधानांची घोषणा. दोन हजार पस्तीसपर्यंत राष्ट्रीय सुरक्षा कवच आधुनिक आणि व्यापक होणार. देशात होणारी घुसखोरी आणि अवैध स्थलांतर चिंतेचा विषय, ते रोखण्यासाठी उच्चस्तरीय लोकसांख्यिक अभियान सुरू करण्याची पंतप्रधानांची घोषणा. जीएसटी सुधारणा करून यंदाच्या दिवाळीपर्यंत जनतेवरचे कर कमी करणार, तर आजपासून प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना लागू होत असल्याची पंतप्रधानांची घोषणा. ऊर्जा, अणुऊर्जा आणि जेट इंजिन अशा क्षेत्रामध्ये स्वावलंबी होण्यासाठी पंतप्रधानांच्या घोषणा. अत्याधुनिक भारतासाठीच्या सुधारणांसाठी कृती दलाचीही घोषणा. राज्यात मुख्य शासकीय सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात झेंडावंदन. महाराष्ट्र देशाच्या विकासात नेतृत्वाची भूमिका बजावेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यात तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बीडमध्ये केलं ध्वजारोहण. विविध जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांनी फडकवला झेंडा. आणि आज देशभरात कृष्ण जन्माष्टमी अर्थात गोकुळाष्टमीचा उत्साह, सर्व कृष्ण मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी अमीर रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. देश आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज लाल किल्ल्याच्या बुरुजावरून राष्ट्रध्वज फडकावला.
को अनोखा कलेवर प्रदान कर रहे हैं। भारतीय वायुसेना के दो एम आई सेवनटीन हेलीकॉप्टर्स, एक राष्ट्रीय और दूसरा ऑपरेशन सिंदूर को दर्शाने वाला ध्वज लिए हुए।
त्याआधी तिन्ही सैन्य दलांच्या पथकांनी पंतप्रधानांना मानवंदना दिली. लाल किल्ल्यावर येण्यापूर्वी पंतप्रधानांनी राजघाट इथल्या राजघाट इथं जाऊन राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण केली. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून देशबांधवांना संबोधित केलं. आजच्या भाषणात पंतप्रधानांनी अनेक धाडसी घोषणा करत भारत भविष्यात मोठी झेप घेण्यासाठी देश सज्ज असल्याचा आत्मविश्वास त्यांनी देशबांधवांना दिला. पंतप्रधानांच्या या सर्वस्पर्शी आणि विचारप्रवर्तक भाषणाचा हा परामर्श.
आत्मनिर्भरता हा विकसित भारताचा आधार असून आपल्या सामर्थ्याचं प्रतीक आहे. समृद्ध भारत हाच पुढील काळातील मंत्र असेल आणि कोटी कोटी भारतीयांच्या संकल्पानं देश समृद्ध होईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधित करताना ते बोलत होते. स्वातंत्र्याचं हे पर्व म्हणजे गौरवशाली पर्व आणि संकल्पाचं महापर्व आहे असं ते म्हणाले.
विकसित भारत का आधार भी है आत्मनिर्भर भारत. आत्मनिर्भरता का नाता हमारे सामर्थ्य से जुड़ा हुआ. हमारे सामर्थ्य को बचाए रखने, बनाए रखने और बढ़ाए रखने के लिए आत्मनिर्भर होना बहुत अनिवार्य है. ये पीढ़ी समृद्ध भारत के लिए नए कदम उठाए, यही समय की मांग है.
पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात संतापाचं वातावरण झालं होतं. मात्र भारतानं शत्रूला त्यांच्या घरात घुसून मारलं. सरकारनं बावीस एप्रिलनंतर सैन्याला पूर्ण सूट दिली, पाकिस्तानचं मोठं नुकसान केलं असं पंतप्रधान म्हणाले. देश यापुढे अण्वस्त्र हल्ल्यांचं ब्लॅकमेलिंग खपवून घेणार नाही, अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही असा थेट इशारा त्यांनी पाकिस्तानला दिला.
ऑपरेशन सिंदूर उसी आक्रोश की अभिव्यक्ति है. बाईस तारीख के बाद हमने हमारे सेना को खुली छूट दे दी और हमारी सेना ने वो करके दिखाया जो कई दशकों तक कभी हुआ नहीं था। हमारा देश कई दशकों से आतंक को झेलता आया है। अब भारत ने तय कर लिया है कि न्यूक्लियर की धमकियों को अब हम सहने वाले नहीं हैं। न्यूक्लियर ब्लैकमेल लंबे अरसे से चलाया, अब वो ब्लैकमेल नहीं सहा जाएगा।
सिंधू जलकरार अन्यायकारक असल्याचं सांगत आता रक्त आणि पाणी सोबत वाहणार नाही. आतापर्यंत भारतीय शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी पाकिस्तानला दिलं, मात्र यापुढे शेतकऱ्यांवरचा अन्याय सहन केला जाणार नाही असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. सध्या जगात आर्थिक पातळीवर स्वार्थ वाढताना दिसतोय, अशात आपण आपली रेघ वाढवून अर्थात आपलं सामर्थ्य समृद्धी वाढवायला हवी. कोणीही दुसऱ्यानं काढलेली रेषा कमी करण्यासाठी आपली ताकद खर्च करण्याऐवजी त्यापेक्षा मोठी रेष काढल्यास संपूर्ण जग त्याची दखल घेईल असा सल्ला त्यांनी दिला.
किसी की लकीर को छोटी करने में अपनी ताकत बर्बाद न करें। आज जब वैश्विक परिस्थितियों में आर्थिक स्वार्थ दिनों दिन बढ़ रहा है, तब समय की मांग है कि हम उन संकटों के रोते बैठने की जरूरत नहीं है। हिम्मत के साथ हम अपनी लकीर को लंबी करें। और मैं पच्चीस साल के शासन के अनुभव से कह सकता हूं, अगर ये रास्ता हमने चुन लिया, हर किसी ने चुन लिया, तो फिर कोई स्वार्थ हमें अपनी चंगुल में नहीं फंसा सकता है।
देशाच्या शेतकरी, पशुपालक, मच्छीमार यांच्या हिताशी कोणतीही तडजोड करणार नाही असं सांगत त्यांच्यासमोरील संकटामध्ये भिंत बनून उभं राहण्याची ग्वाही पंतप्रधानांनी दिली. पंतप्रधानांनी यावेळी धाडसी घोषणा करत देशाला भविष्यात मोठी उडी मारण्यासाठी सज्ज असल्याचे संकेत दिले. यंदाच्या दिवाळीला जनतेसाठी मोठी भेट मिळणार असल्याची घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. पुढील पिढीतील जीएसटी सुधारणा केल्या जातील, त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंवरील कर कमी होतील आणि एमएसएमई, स्थानिक विक्रेते आणि ग्राहकांना दिलासा मिळेल असं त्यांनी सांगितलं. देशभरातल्या युवकांसाठी एक लाख कोटी रुपयांची प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आजपासूनच देशभरात लागू होत असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली.
हम next generation G S T reforms लेकर के आ रहे हैं. ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे. सामान्य मानवी की जरूरतों के टैक्स भारी मात्रा में कम कर दिए जाएंगे. बहुत बड़ी सुविधा बढ़ेगी. हमारे एम एस एम ई, हमारे लघु उद्यमी, इनको बहुत बड़ा लाभ मिलेगा. आज पंद्रह अगस्त के ही दिन मेरे देश के युवाओं के लिए एक लाख करोड़ रुपए की योजना हम चालू कर रहे हैं, लागू कर रहे हैं. आज से प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आज ही पंद्रह अगस्त को लागू हो रही है. इस योजना के तहत निजी क्षेत्र में पहली नौकरी पाने वाले नौजवान को, बेटे बेटी को पंद्रह हजार रुपया सरकार की तरफ से दिए जाएंगे.
पुढील पिढीतील सुधारणांना चालना देण्यासाठी पंतप्रधान मोदींनी एक समर्पित सुधारणा कृती दल तयार करण्याची घोषणा केली. हे कृती दल आर्थिक विकासाला गती देणं, लाल फीतशाही कमी करणं, प्रशासनाचं आधुनिकीकरण करणं आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतच्या अर्थव्यवस्थेच्या मागण्यांसाठी भारताला सज्ज करेल. जगात युद्धाची परिभाषा बदलत आहे. युद्धात आता नव्या तंत्रज्ञानाचा मोठा वापर होत आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये नव्या तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आला होता असं सांगून राष्ट्रीय सुरक्षा कवच अधिक सामर्थ्यशाली करण्यासाठी सुदर्शन चक्र अभियान राबवलं जाईल अशी घोषणा त्यांनी केली.
आने वाले दस साल में दो हज़ार पैंतीस तक राष्ट्र के सभी महत्वपूर्ण स्थलों, जिनमें सामरिक के साथ साथ सिविलियन क्षेत्र भी शामिल है, जैसे अस्पताल हो, रेलवे हो, जो भी आस्था के केंद्र हो, उन्हें टेक्नोलॉजी के नए प्लेटफॉर्म द्वारा पूरी तरह सुरक्षा का कवच दिया जाएगा.
सीमावर्ती भागात घुसखोरी आणि बेकायदेशीर स्थलांतरामुळे लोकसंख्या शास्त्रीय असमतोलाचे धोके पंतप्रधान मोदींनी अधोरेखित केले. देशात आता घुसखोरी या नव्या संकटाची बीजं रोवली जात आहेत याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. मात्र देश कुठल्याही प्रकारची घुसखोरी खपवून घेणार नाही असा इशारा त्यांनी दिला. यासाठी उच्चस्तरीय अभियान राबवलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
घुसपैठिए मेरे देश के नौजवानों की रोजी रोटी छीन रहे हैं। एक घुसपैठिए मेरे देश की बहन बेटियों को निशाना बना रहे हैं। ये बर्दाश्त नहीं होगा। ये घुसपैठिए भोले भाले आदिवासियों को भ्रमित करके उनकी जमीनों पर कब्जा कर रहे हैं। ये देश सहन नहीं करेगा।
देशातून नक्षलवाद आणि माओवाद यांचं समूळ उच्चाटन करण्याचा सरकारचा निर्धार असून नक्षलवादाचा प्रभाव आता केवळ काही जिल्ह्यांपुरता मर्यादित आहे, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. देश तंत्रज्ञानाच्या विविध क्षेत्रात अग्रेसर असून सैन्याकडे मेड इन इंडिया शस्त्रास्त्र आहेत. या वर्षअखेरपर्यंत मेड इन इंडिया चिप्स बाजारपेठेत येतील. सेमीकंडक्टर निर्मिती कार्याला देशात मोठी गती मिळाली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
और देशवासियों और मेरे खास करके नौजवानों और विश्व भर में भारत की टेक्नोलॉजी की ताकत को समझने वाले लोगों को भी कहना चाहूंगा, इसी वर्ष के अंत तक मेड इन इंडिया, भारत की बनी हुई, भारत में बनी हुई, भारत के लोगों द्वारा बनी हुई मेड इन इंडिया चिप्स बाजार में आ जाएगी।
ज्याप्रमाणे आपण कोविड दरम्यान लसीकरण आणि डिजिटल पेमेंटसाठी युपीआय बनवले, त्याचप्रमाणे आपण आपल्या जेट इंजिनसाठी देखील स्वतःचे जेट इंजिन बनवले पाहिजेत आणि आपल्या शास्त्रज्ञांना आणि तरुणांना ते थेट आव्हान म्हणून हे स्वीकारावं, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. देशाची ऊर्जा क्षमता दहा पटीनं वाढवण्याचा निर्धार असून त्या दिशेनं अणुऊर्जा क्षेत्रात नवनवीन सुधारणा होत आहेत. देशात सध्या दहा अणुभट्ट्या कार्यरत आहेत. आण्विक ऊर्जा क्षेत्र खाजगी क्षेत्रासाठीही खुलं करण्यात आलं आहे. भारताच्या अर्थसंकल्पातील मोठा वाटा अजूनही पेट्रोल, डिझेल आणि गॅस आयात करण्यासाठी वापरला जातो, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. महासागरीय संसाधनांचा वापर करण्यासाठी राष्ट्रीय खोल पाण्यातील शोधमोहीम सुरू करण्याची घोषणा त्यांनी केली. महत्त्वाच्या खनिजांमध्ये आत्मनिर्भरता अत्यंत महत्त्वाची असल्याचं देखील त्यांनी अधोरेखित केलं. गेल्या अकरा वर्षात उद्यमशीलता ही देशाची मोठी ताकद बनली आहे. उत्पादनाच्या गुणवत्तेत निरंतर नवनवी उंची गाठणं आवश्यक असल्यानं उत्तम भारतीय वस्तू कमी किमतीत उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. व्होकल फॉर लोकल हा नवनिर्मितीचा मंत्र असावा, असं आवाहन त्यांनी केलं. भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर असून देशाच्या आर्थिक विकासात नारीशक्तीचं योगदान अमूल्य आहे. नमो ड्रोन दीदी नारी शक्तीची नवी ओळख बनत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. देशात लवकरच महान समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांचा दोनशेवा जयंती सोहळा साजरा होणार असून त्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत, असं पंतप्रधान म्हणाले.
देशाच्या सेवेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण असून आर एस एसनं गेली शंभर वर्ष राष्ट्राची सेवा केली आहे. सेवा, समर्पण, संघटन आणि अनुशासन हाच आर एस एसचा मूलमंत्र आहे. संपूर्ण देशाला आर एस एसच्या कामगिरीचा अभिमान आहे, असं ते म्हणाले. वेळेची दिशा बदलण्याची हीच वेळ आहे असं सांगत भारत लवकरच जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनेल आणि कधी ना कधी याच लाल किल्ल्याच्या बुरुजावरून जगातल्या सर्वात मोठ्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेची घोषणा मी करेन असं सांगत पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
लाल किल्ल्यावरील स्वातंत्र्य दिनाचा सोहळा पाहण्यासाठी यंदा विविध क्षेत्रांमधील सुमारे पाच हजार विशेष पाहुणे उपस्थित होते. विशेष ऑलिम्पिक दोन हजार पंचवीसचं भारतीय पथक, आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे विजेते, खेलो इंडिया पॅरा गेम्सचे सुवर्णपदक विजेते, देशाच्या विविध भागांमधले दोनशे दहा सरपंच, ड्रोन दीदी आणि लखपती दीदींच्या प्रतिनिधी यांचा या पाहुण्यांमध्ये समावेश होता. स्वातंत्र्यदिन सोहळ्यात भाषणानंतर पंतप्रधानांनी उपस्थित मुलांशी आणि नागरिकांशीही संवाद साधला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
सांगून सांगून थकलो.
काय झालं?
नवी किट बॅग पाहिजे.
मग आधी कॅप्टनला सांग, नाही ऐकलं तर मॅनेजरला.
करेक्ट.
तर असंच आधी तक्रार बँकेकडे नोंदवा. तीस दिवसात उत्तर किंवा निवारण न झाल्यास सीएमएस पोर्टलवर तक्रार नोंदवा. तेव्हा आधी बँक, मग सीएमएस पोर्टल, नाहीतर तक्रार होईल नामंजूर. निघूया. घे, आली नवी किट बॅग.
आरबीआय सांगते.
आधी आपली बँक, मग आरबीआय ऑम्बुड्समन.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त नवी दिल्लीतील युद्ध स्मारकाला भेट दिली आणि देशाच्या रक्षणासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शहीदांना अभिवादन केलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यावेळेस उपस्थित होते.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते पुण्यातील विधानभवनाच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहण झालं. यावेळेस जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त पुणे आणि पोलीस आयुक्त तसंच इतर अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. तर मुंबईत विधानभवनामध्ये विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते झेंडावंदन झालं. यावेळेस उपसभापती नीलम गोऱ्हे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे उपस्थित होते. मुंबईत मंत्रालयात झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या राज्यातल्या मुख्य शासकीय सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राज्यातील जनतेला संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देश आणि राज्याच्या प्रगती, सुरक्षा आणि आत्मनिर्भरतेवर भर दिला आणि स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण केली. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताचं समर सामर्थ्य हे दाखवून दिलं आहे. यामुळे नवीन भारत आता गप्प बसणार नाही हे जगाला समजलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. भारत आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे आणि हा विकासाचा प्रवास आता कोणीही थांबवू शकत नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. आपल्याला जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञान भारतात आणायचं आहे, मात्र त्याचवेळेस स्वदेशी संसाधनांचा जास्तीत जास्त वापर करून आत्मनिर्भरतेचा नाराही आपल्याला द्यावा लागेल, असंही ते म्हणाले. राज्याच्या विकास कामांबद्दल बोलताना मुख्यमंत्र्यांनी निर्यात, स्टार्टअप, सेवा उद्योग आणि गुंतवणुकीत महाराष्ट्र आघाडीवर असल्याचं सांगत आगामी काळात महाराष्ट्र देशाच्या विकासात नेतृत्वाची भूमिका बजावेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. शासन आणि प्रशासन ही एकाच रथाची दोन चाकं असून प्रत्येक व्यक्तीला त्यांचे अधिकार मिळावेत आणि त्यांचं जीवनमान सुधारावं यासाठी राज्य सरकार सदैव प्रयत्नशील आहे, असं त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते बीड इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. राज्याच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी राज्य सरकार लोकाभिमुख योजनेची अंमलबजावणी करत आहे. प्रत्येक शासकीय योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही Ajit Pawar यांनी यावेळेस बोलताना दिली. स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तु ते जयोस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावे माझ्या हातून, अशी घडावे माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आज हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत सायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या सायकल रॅलीमध्ये पाचशे सायकलपटूंनी सहभाग घेतला. पुणे शहर स्वच्छ आणि हरित बनवण्याचा संकल्प करण्याचं आवाहन आयुक्तांनी यावेळेस केलं.
हर घर तिरंगा या कार्यक्रमाचा एक पार्ट म्हणून जवळपास पाचशे सायकलिस्ट यांनी आपल्या शहरमध्ये म्हणजे पाच ते सात किलोमीटरचा जो एरिया आहे ते कव्हर करून महापालिकेतर्फे सर्वांना हर घर तिरंगाचा असा मेसेज दिलेला आहे. हा एक फार सुंदर आणि खूप उत्सवाचा दिन आहे. आपण आजचा दिवस एक संकल्प करूया की पुणे शहर खूप सुंदर, साफ, स्वच्छ आणि हरित करण्यासाठी आम्ही एक नागरिक म्हणून काय करू शकतो, हा हाच संकल्प आपण सर्वांनी आज घेऊया.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय संचार ब्युरो नाशिक क्षेत्रीय कार्यालय आणि नाशिक महानगरपालिकेच्या शाळांनी संयुक्तपणे हर घर तिरंगा आणि एक पेड माँ के नाम या मोहिमेचं आयोजन केलं होतं. यावेळेस विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, स्वाक्षरी मोहीम, मल्टीमीडिया प्रदर्शन, रांगोळी, चित्रकला, प्रश्नमंजुषा, गीतगायन स्पर्धा आदी उपक्रम आणि रोपांचं वाटपही करण्यात आलं. पुण्यामध्ये कलाविष्कार आर्ट अकादमी आणि वानवडी अयोध्या चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं स्वातंत्र्य दिनानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये मूकबधीर आणि अनाथ मुलांच्या सहभागातून पंधराशे फूट वर्तुळाकार भारतमातेचा झेंडा आणि कुंकवाचा वापर करून चार हजार पाचशे अष्टलक्ष्मी पाऊल पूजन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर या संकल्पनेवर आधारित या उपक्रमातून भ्रष्टाचार, दहशतवाद आणि वाईट प्रवृत्तींच्या विरोधात संदेश देण्यात आला. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कलेचा प्रभावी माध्यम म्हणून उपयोग करण्याचं महत्त्व आयोजकांनी यावेळेस विशद केलं. जळगाव शहरामध्ये बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले कापडी तिरंगा ध्वज विक्रीसाठी दाखल झाले आहेत. हर घर तिरंगा या उपक्रमामुळे जळगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून स्थापन झालेल्या या बचत गटाच्या जवळपास एक ते दीड हजार महिलांना देशसेवेसह तिरंगा निर्मितीतून रोजगार देखील मिळाला आहे. जळगाव शहर संघातील पंधरा महिला बचत गटांतर्फे जवळपास पंधरा हजार तिरंगा तयार करण्यात आले असून प्रभाग समिती स्टॉलच्या माध्यमातून त्यांची विक्री केली जात आहे. बचत गटाच्या महिलांना तिरंगा निर्मितीतून दिवसाला पाचशे ते हजार रुपये मिळाले आहेत. तर नागपुरात राष्ट्रजागृती प्रतिष्ठानद्वारे अखंड भारत संकल्प दिनानिमित्त सामूहिक वंदे मातरम गायन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, फिडे जागतिक महिला बुद्धिबळ स्पर्धेत विश्वविजेती ठरलेली दिव्या देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मध्य नागपुरातील लाकडी पूल महाल परिसरात आयोजित या कार्यक्रमात तब्बल दहा हजार शाळकरी विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीचा जागर केला. आज श्रावण वद्य अष्टमी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी अर्थात गोकुळ अष्टमी. यानिमित्त आज देशभरातल्या सर्व कृष्ण मंदिरांमध्ये फुलांची सजावट आणि आकर्षक सजावट करण्यात आली आहे. देशाच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हा उत्सव साजरा करण्यात येतो. गोकुळ, मथुरा, जगन्नाथपुरी इथं मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा करण्यात येतो. मंदिरांमध्ये रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव करण्यात येईल. या निमित्तानं जगभरातल्या इस्कॉन मंदिरांमध्येही विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर घराघरांमध्ये कृष्ण जन्मोत्सवाचा सोहळा साजरा करण्यात येतो. राज्यामध्ये विशेष करून कोकणामध्ये या उत्सवानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला होतो आणि त्याचं सेवन करून उपवास सोडला जातो. गोविंद आला रे आला अशी गाणी गात अनेक लहान थोर मंडळी दहीहंडी फोडण्यासाठी उत्सुक असतात.
हवामान. धाराशिव जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्या दुथडी भरून वाहत असून बाणगंगा आणि विश्वरूपा या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून मांजरा नदी दुथडी भरून वाहत आहे. तर तेरणा धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून भूम तालुक्यातील वंजारवाडी, देवग्रा आणि माणकेश्वर या गावांमध्ये नद्यांचं पाणी शिरलं आहे. तर बार्शी तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. येत्या चोवीस तासांमध्ये राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
संकटाच्या काळातही सकारात्मकतेचा दीप प्रज्वलित.